मित्रांनो, 2024मध्ये झालेला T20 world cup भारतीय संघाने जिंकला. T20 world कपमध्ये भारतीय संघाची कामगिरी खूपच चांगली झाली होती. तशाच प्रकारची कामगिरी आता आपल्याला चॅम्पियन्स ट्रॉफी 2025मध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चा स्क्वॉड जाहीर झाला आहे. तर या व्हिडिओत आपण त्या खेळाडूंची नावं पाहणार आहोत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ज्याचा सर्वात जास्त विनिंग पर्सेंटेज आहे असा मुंबईचा राजा रोहित शर्मा आपल्याला कॅप्टन्सी करताना दिसणार आहे. तसंच शुभमन गिल हा संघाचा व्हाईस कॅप्टन असणार आहे. मित्रांनो, बॅटरमध्ये रोहित शर्मा, viratkohli, shubmangill, shreyasiyer, yashasvijaiswal हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसंच विकेटकीपर बॅटरमध्ये रिषभ पंत आणि KL Rahul हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल आणि वॉशिंग्टन सुंदर. मित्रांनो, बॉलिंगमध्ये जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, मला तर असं वाटतंय की चॅम्पियन्स ट्रॉफी भारतीय संघ जिंकणार आहे. तुम्हाला देखील वाटतंय का? तर कॉमेंट करून नक्की सांगा.